राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये पक्षातील प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली. समोर आलेल्या माहितीनुसार या बैठकीमध्ये पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांमध्ये बदल करण्यात यावे अशी मागणी काही पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. तर काही पदाधिकाऱ्यांनी आमदार जयंत पाटील यांची प्रदेशाध्यक्ष पदावरून बदली करावी अशी मागणी केल्याची माहिती समोर येते. या बैठकीला खासदार शरद पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. खासदार शरद पवार यांच्या समोरच पदाधिकाऱ्यांनी अशी मागणी केल्यामुळे आमदार जयंत पाटील यांची खासदार शरद पवार यांच्या समोरच मोठी कोंडी झाली. दरम्यान यावर आता आमदार जयंत पाटील यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. निवडणुकीत काय केलं याचा डेटा द्या, त्यानंतर बाजूला होतो असं आमदार जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. बोलणं सोपं असतं पण चांगला माणूस शोधणं अवघड असतं. बूथवर काय काम केलं याचा डेटा द्या. सभागृहामध्ये सध्या जेवढे लोक बसले आहेत त्यांनी निवडणुकीत काय काम केलं याचा डेटा पक्ष कार्यालयात जमा करा. त्यानंतर 8 दिवसांमध्ये पद सोडण्यावर निर्णय घेतो असं आमदार जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. दरम्यान खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या बैठकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार आणि रोहित पाटील यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी देण्यात यावी अशी देखील मागणी काही पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आली आहे. त्यामुळे आता खासदार शरद पवार भाकरी फिरवणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.